श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण खूप महत्त्वाचे व्हिडिओ पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गणेश जयंतीला गणपतीची पूजा करताना हे नियम लक्षात असू द्या. मूर्तीच्या डोळ्यावर पट्टी बांधून घरी आणू नये. शुभ मुहूर्तावर विधिवत प्राणप्रतिष्ठा करावी. प्राणप्रतिष्ठा करण्याअगोदर मूर्ती भंग झाल्यास मूर्तीस दही भात नैवेद्य दाखवून त्वरित विसर्जन करावे. दुसरी मूर्ती आणून प्रतिष्ठापना करावी. गणपतीला एकदा अर्पित केलेले फूल पुन्हा पूजेत वापरू नये. कुजलेले, खाली पडलेले किंवा सुगंध घेतलेले फूल कधीच वापरू नये. घरात कोणत्याही पदार्थ बनवल्यावर आधी गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवावा. या दरम्यान हिंसा, वाद, संभोग, क्रोध, खोटे बोलणे, निंदा अशा वाईट सवयीपासून दूर राहावे. दोन हजार सव्वीसमध्ये गणेश जयंती माघी गणेश जयंती किंवा माघी माघ शुक्ल चतुर्थी गुरुवार बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी साजरी केली जाईल. हे माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीवर येते. मुख्य पूजा मुहूर्त मध्यान्ह गणेश पूजा साधारणतः बा बावीस जानेवारी सकाळी अकरा एकोणतीस ते दुपारी एक सदतीसपर्यंत स्थानिक पंचांगानुसार थोडा फरक असू शकतो. चतुर्थी तिथी सुरू बावीस जानेवारी पहाटे दोन सत्तेचाळीसपासून तिथी समाप्त तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रात्री दोन अठ्ठावीसपर्यंत. उदय तिथी सूर्योदयाच्या वेळी तिथीनुसार बावीस जानेवारीला गणेश जयंती मानली जाते. काही ठिकाणी भद्रा किंवा इतर योग असू शकतात, त्यामुळे स्थानिक पंचांग किंवा पंडिताशी संपर्क साधावा. गणेश जयंती कशी साजरी करतात? गणेश जयंती ही भगवान गणेशाच्या जन्मदिनाचा सण आहे. ही गणेश चतुर्थी किंवा भाद्रपद महिन्यातील ऑगस्ट सप्टेंबरपेक्षा वेगळी असते आणि मुख्यतः महाराष्ट्र, गोवा, कर्नाटकच्या काही भागात उत्साहाने साजरी होते. याला माघी गणपती, तिलकुंड चतुर्थी, वरद चतुर्थी किंवा भद्रा शुक्ल चतुर्थी असेही म्हणतात. महत्त्व आणि कथा. गणेश जयंतीला भगवान गणेशाचा जन्म झाला असे मानले जाते. गणेश हे विघ्नहर्ता, अडथळे दूर करणारे, बुद्धिप्रदा प्रदाता, ज्ञान देणारे आणि प्रथम पूजनीय देवता आहेत. या दिवशी पूजा केल्याने बुद्धी, यश, समृद्धी आणि विघ्न निवारण होते. महाराष्ट्रात अष्टविनायक यात्रेच्या संदर्भातही हे महत्त्वाचे आहे. साजरी करण्याची पद्धत म्हणजे पूजाविधी. सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ होऊन शुद्ध वस्त्रे परिधान करा. गणेश मूर्ती चित्राची स्थापना करा. लाल किंवा पिवळ्या रंगाची छोटी मूर्ती किंवा चित्र घरी आणा. घरगुती पूजेसाठी लहान मूर्ती किंवा चित्र पुरेसे. दुर्वा, फुले, मोदक, लाडू, तिळगुळ, दूध, तूप, दीप, अगरबत्ती, फळे, नारळ साहित्य ठेवा. मुख्य पूजा.
मध्यान्ह मुहूर्तात गणेशाची प्राणप्रतिष्ठा करा. गणपती अथर्व शीर्ष किंवा गणेश स्तोत्र पाठ करा. मंत्र ओम गंग गणपते नम किंवा वक्रतुंड महाकाय दुर्वा मोदक अर्पण करा. तिळगुळाचे नैवेद्य ठेवा. यामुळे तिलकुंड चतुर्थी नाव पडले. अनेक भक्त उपवास किंवा फलाहार करतात. संध्याकाळी किंवा रात्री आरती करा. गरिबांना अन्न, तिळगुळ, कपडे दान करणे शुभ. काही ठिकाणी मंदिरात विशेष पूजा, कीर्तन, प्रवचन होतात. महाराष्ट्रात मोठ्या मंदिरांमध्ये दर्शनासाठी गर्दी असते. गणेश चतुर्थी आणि गणेश जयंतीमध्ये फरक. गणेश चतुर्थी भाद्रपद महिन्यात, ऑगस्ट सप्टेंबर, दहा दिवसाचा उत्सव, मोठ्या मूर्ती विसर्जन. गणेश जयंती माघ महिन्यात, जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यात येते. मुख्यतः जन्मदिन साजरा, घरगुती प मंदिर पूजा, विसर्जन नसते. या दिवशी गणपती बाप्पा मोरया, मंगळमूर मंगलमूर्ती मोरया असे म्हणत भक्तगण भगवान गणेशाची आराधना करतात. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की गणेश जयंतीला गणपती बाप्पाची पूजा करताना कोणते नियम पाळावे किंवा कोणते नियम लक्षात ठेवावे. तर ही व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे. तुम्ही हे नियम नक्की पाळा. तुमच्यावर गणपती बाप्पांचा आशीर्वाद राहील. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.